हिंगणघाट येथील शमशानेश्वर मंदिरात महाशिवरात्रीच्या पर्वावर भक्ताची दर्शनाकरिता मोठी गर्दी. हिंगणघाटच्या वना नदीच्या तीरावर स्थापित शमशानेश्वर मंदिरात आज बमबम भोलेचा गजर पाहायला मिळाला. शमशानेश्वर शिवजीची मूर्त ही विदर्भातली सर्वात मोठी भव्य अशी असून हिंगणघाट येथील जागतिक कीर्तीचे शिल्पकारागीर हरिहर पेंदे यांनी साकार केली आहे. अगदी नदीच्या पायथ्याशी ही मूर्त स्थापित करण्यात आली असून या भव्य मूर्तीने नदीचे अनेक पूर पाहिले असून अजूनही हे मूर्त डोलत उभी आहे. प्रति महाशिवरात्रीला या ठिकाणी शहरासह शहरालगतचे अनेक शिवभक्ताचे शिवभक्त दर्शनाकरिता या परिसरात वळतात. यावर्षीसुद्धा या परिसरात शिवभक्तांनी मोठी गर्दी महाशिवरात्रीच्या पर्वावर केली होती. अनेक भाविक भक्तांनी यावेळी शमशानेश्वर शिवजीचे दर्शन घेतले. या निसर्गरम्य वातावरणात महाशिवरात्रीनिमित्त बमबम भोलेचा गजर करीत भाविक दिसत होते. शहरात स्थापित शमशानेश्वर घाट या ठिकाणी ही मूर्त स्थापित करण्यात आल्याने शमशानेश्वर परिसर निसर्गरम्य झाला असून प्रतिवर्षी महाशिवरात्रीच्या पर्वावर भक्ताचा जनसागर या ठिकाणी पाहायला मिळतो. यावर्षीसुद्धा भक्ताचा मोठा जनसागर या ठिकाणी दर्शनाकरिता दिसला.
नवनवीन बातम्यांचा खजिना पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.